तेच प्रश्न आहे, ह्याचं वाईट वाटतं. लोकशाही आहे तिथेच आहे अजून, फक्त निर्माण झालेली आहे. लोकांना जे पाहिजे ते नाही, पण ज्यांच्यामध्ये मसल्स पॉवर आहेत ते लोकं पाहिजे ती गोष्ट करण्यासाठी सक्षम आहेत, त्यांच्यासाठी लोकशाही हा विषयच नाही आहे.
नाही, पण मला कळलं नाही, तुम्ही म्हणतात की मसल पॉवर वगैरे, म्हणजे जे लोकप्रतिनिधी निवडून येतात ते लोकांसाठी काम करत नाही.
मी लोकप्रतिनिधींचं नाही, मी प- राजा हा महत्त्वाचा असतो प्रजानंतर. राजा अगर चांगला असेल तर प्रजाचं चांगलं होतं, आणि राजाच नीट नसेल ना मग सगळं सेल असं. इकडचा एक एक खासदार काय आणि अजून घाटकोपरचा एक खासदार काय, ह्याच्यानी काय नाही फरक पडत.
पण इंडिया आघाडीचे इंडिया आघाडीचे शंभर
जो जो राजा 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 हा महत्त्वाचा आहे, राजा हा महत्त्व, राजा नीट असेल तर प्रजा सुखी राहू शकते.
पण विरोधकांकडे आता स- खासदारांची संख्याही वाढलेली आहे. गेल्या दहा वर्षात विरोधी पक्षच नव्हता. कसं असेल येणारी पाच वर्ष?
मला पहिलं आ- आशा होते, मोदी साहेब जेव्हा आले ना पहिल्यांदा, माझ्या त्यांच्याकडनं भरपूर आशा होत्या, पण त्या ह्या दहा वर्षात त्यांनी जे काय राजकारण केलेलं आहे त्याच्याने मी निराश आहे.